धन्यवाद. सगळ्यांनी कृपया शांतता बाळगावी. धन्यवाद.
जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, आजच्या शिबिराने आपलं काम केलेलं आहे बरोबर, कारण तुम्ही आता चवताळलेले आहात. आवाज येतोय ना? आपला आवाज दिल्लीच्या कानाचे पडदे फाडून टाकणार आहे. पहिल्या प्रथम मी दोन्ही राऊत बंधू संजय, सुनील, नंतर आपले रमेश आहेत, सुरेश आहेत आणि तुम्हा सर्व शिवसैनिकांना मनापासून धन्यवाद देतोय. दिशा कोणती कल्पना नाही, पण पाऊल पुढे टाकण्याची हिंमत तुम्ही दाखवलीत. आणि साहजिकच आहे, शिवसेना प्रमुखांच्या तालमीत आपण सगळे तयार झालो आहोत. शिवसेना प्रमुख नेहमी म्हणायचे, मी म्हणेन ती पूर्व, आणि त्याच दिशेने आपण केवळ आपल्यालाच नाही तर आपल्या राज्याला आणि देशाला न्यायचंय. अनेक चांगले विषय आजच्या दिवसभराच्या शिबिरात झालेत आणि शिबिर हे असंच असलं पाहिजे. प्रत्येकाला कळलं पाहिजे की मी काय करायचं, कारण जाहीर सभेतली भाषणं असतात, उत्साह असतो, जोश असतो, पण नेमकं करायचं काय हे सांगितलं गेलं पाहिजे आणि त्याच्यावरती भरपूर मार्गदर्शन झालेलं आहे. तुम्हाला सगळ्यांना सुद्धा धन्यवाद देतोय. स्कोर किती झाला कोणालाच माहिती नाहीये. आपल्याला स्कोरची चिंता नाही, आपल्या विरोधकांची दांडी उडवायची. आणि ही मॅच म्हणजे सहज या मॅचच्या निमित्ताने आठवलं म्हणून बोलतोय, दुबईमध्ये सुरू आहे. टीव्हीवरती बघायला काय हरकत नाही, दुबईत जायला सुद्धा काय हरकत नाही. पण याच्या आधीची मॅच जी झाली हिंदुस्तान पाकिस्तान, ती दुबईमध्येच झाली. आणि ती मॅच बघायला इकडनं काही तथाकथित बाळासाहेबांचे विचार मानणाऱ्यांची कार्टी गेली होती. निर्लज्जपणाने फोटो सुद्धा टाकलेले त्यांच्या इंस्टाग्रामवरती आहे.
मला वाटतं अनुराग ठाकूर त्या पाकिस्तानी खेळाडूच्या बाजूला बसलेत. त्याच्यानंतर आपल्या महान घराणेशाही अजिबात नाही, पण अगदी डॉन ब्रॅडमनला ज्यांनी शिकवलं, सुनील गावस्करना शिकवलं, विराट कोहलीना शिकवलं, ते सन्माननीय जय शहा हे सुद्धा मॅच बघायला गेले होते. आता हा माझा पुढचा प्रश्न तुम्हाला आहे, हेच जर का जय शहाच्या जागी उद्धव ठाकरे असता किंवा आदित्य ठाकरे असता तर यांची नरकात गेलेली सगळी पित्र वरती येऊन थैथाट घातला असता, बरोबर ना? कारण स्वर्गात पुण्यात्मे असतात ते स्वर्गात जातात, यांचे कुठे पुण्यात्मे नरकात गेलेत. पण एक फेक नॅरेटिव्ह जो हा विषय ना तो हाच आहे. नेमकं आपण कोणत्या दिशेने चाललोय हेच कोणाला कळत नाहीये. आणि म्हणून मी मगाशी संजय बोललो आणि ज्याचा तुम्ही उल्लेख केला की भाजपा हिंदुत्ववादी आहे हेच फेक नॅरेटिव्ह आहे, भाजपा देशप्रेमी आहे हेच फेक नॅरेटिव्ह आहे. कारण एका बाजूला हिंदुस्तान पाकिस्तान, जोपर्यंत पाकिस्तान आपल्या देशाबरोबर सरळ वागत नाही तोपर्यंत हिंदुस्तान पाकिस्तान बरोबर कोणतेही अगदी खेळाचे जरी असले तरी संबंध ठेवणार नाही हे बोलायचं. सुषमा स्वराज तेव्हा बोलत होत्या. हिंदुत्ववादी म्हटल्यानंतर ज्या बांगलादेशमध्ये हिंदूंचा अनन्वित छळ होतोय, आता तिथल्या बातम्या येणं बंद झालंय, त्या बांगलादेश बरोबर क्रिकेटची मॅच खेळायची, पाकिस्तान बरोबर क्रिकेटची मॅच खेळायची आणि आम्हाला तुम्ही हिंदुत्व आणि देशप्रेम शिकवणार. दुर्दैव काय झालंय की ज्यांचा स्वातंत्र्य लढ्याशी सुतराम संबंध नव्हता, मी काल परवाच्या माझ्या भाषणात सुद्धा बोललेलो आहे, त्यांच्या हातामध्ये देशाची सूत्र गेलेत. कसं कळणार त्यांना स्वातंत्र्याचं महत्व? लढलेच नाही मुळामध्ये. म्हणजे यांचं कसं, म्हणजे एक 4 दिवसापूर्वी संजय सुनील तो आपल्या कार्यकर्त्यांचा एक व्हिडिओ मला दिसला, आजच्या शिबिराचा मेनू काय, वरण भात भाजी पोळी. अरे म्हटलं चिंतन शिबिर आहे की निर्धार शिबिर आहे? हे शिवसेनेच्या शिबिरामध्ये पोळी भाजी? आपण सेफ राहायचं. म्हणजे पु ल देशपांडेंनी जे काही लिहून ठेवलंय त्याच्यात एक मी वाचला तर पूर्ण काय आठवत नाही, पण त्यांनी असं सांगितलं की पूर्वीची जी काय मुंबई होती, पुलं मला वाटतं पार्ल्याला राहायचे आणि पार्ल्याच्या त्यावेळेच्या गल्ल्या बैठे काही बंगले आणि कदाचित ते 62 सालचं वगैरे असेल युद्ध सुरू होतं आणि पुलंनी असं लिहिलंय की नाटकाची तालीम संपवून आम्ही एक 2-5 मित्र गप्पा मारत घरी परतत होतो, काळोख्या गल्ल्या होत्या आणि त्या काळोख्या गल्लीतनं अचानक एक आवाज आला, थांबा. बघितलं इकडे इकडे कोणच नाही. मग पुढचा प्रश्न आला, शत्रू की मित्र?
तर आम्ही एक सेकंद थांबलो आणि सांगितलं शत्रू. मग पुढचा आला एक दोन सेकंदांनी, ठीक आहे मग जा. तर म्हणाले ते कोण होते? हे तथाकथित काठ्या घेऊन गच्चीमध्ये देशाचं रक्षण करणारे तथाकथित हिंदुत्ववादी होते. म्हणजे कोण? RSS वाले. म्हणजे गच्चीतल्या गच्चीत काठे घेऊन बसतात. नाही, कापडे वाळत घालायला ठीक आहे हो, पाकिस्तानबरोबर युद्ध करताना स्वतःच्या गच्चीतनं लाठ्या काठ्या घेऊन देशाचं रक्षण आणि देशप्रेम शिकवणारी ही लोक.